तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमका दाखवणार आहे दत्तवाडीतील जत्रा. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या बघा, या साईड का दत्तवाडी स्टॉप हा, इकडनं आपल्या आतमध्ये जायचं आहे या रस्त्यात. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत मंदिराच्या आहे. तर इकडे प्रवेशद्वाराची सजावट चालू आहे बघा. तर आताशी दुकाने का सुरुवात झालेली आहे बघा. या साईडला यांची प्राथमिक शाळा आहे बघा आणि या साईडला जत्रा भरणार आहे. तर आता मंदिरामध्ये प्रवेश करूया आपण आता.
वत्सलतेत मेघ सांडतो वत्सलतेचा जन्म सारा.
इकडे वाड्यातले ग्रामस्थ बसलेले होते बघा. तर इकडे बघा दत्तांची मूर्ती आहे, सजावट एक नंबर केलेला आहे बघा.
मी प्रकाश हरी मिशाळ, मंडळाचा अध्यक्ष. आज आमचं ह्या मंदिराची स्थापना एकोणीसशे पन्नास साली झालेली आहे आणि तिथपासून हा आम्ही कार्यक्रम छोटा मोठा आपला चांगल्या प्रकारे करत होतो, करतोय आणि तो कार्यक्रम मोठ्या उत्सुकतेने होतोय आमचा या गावामध्ये आणि चांगल्या प्रकारे पार पडतोय.
पुढे काय?
मी मंडळाचा खजिनदार संदीप गाविलकर. आमचा या मंडळाची स्थापना होऊन आज हे पंच्याहत्तरवं अमृत महोत्सव रौप्य महोत्सव आहे. या हे वर्षाचा हे हा कार्यक्रम साजरा करत असताना आम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत आमच्या वाडीतील ग्रामस्थ, पदाधिकारी, महिला वर्ग
कार्यक्रम तीन दिवस असतो.
आणि महिला वर्ग या सर्वांच्या एकत्रितकरणाने आपण हा साजरा करतोय. तसेच या या मंडळामध्ये असलेले सभासद, पदाधिकारी सर्व आपापल्या परीने आपल्या परीने जेवढं योगदान देता येत आहे तेवढे देत आहे आणि हा कार्यक्रम सुरळीत पार पाडतात.
कार्यक्रम तीन दिवस असतो. तीन दिवस चालू असतो.
बोला आपल्या परीने.
मंडळाचा मुंबई अध्यक्ष संतोष कामतेकर. आज आमची दत्तगुरु दत्त दत्तगुरु सेवा मंडळ दत्तवाडी तर दत्त जयंती उत्सवानिमित्त आज आम्ही दत्तगुरु सेवा मंडळ दत्तवाडीचे कार्यकर्ते मुंबईपासून गावापर्यंत छान प्रकारे असं सहकार्य करतात आणि आमची उत्सव दत्त जयंती उत्सव हा चांगल्या प्रकारे पार पडतो.
तीन दिवस चालतो.
आमचा हा दत्त जयंती उत्सव तीन दिवस कार्यक्रम पार पडतो. तीन दिवसाचे हे प्रोग्राम असतात. तर आमची रूपरेषा ही आमच्या बॅनरवरती छापलेली आहे, बॅनरवरती दिलेली आहे आमची रूपरेषा. दोन मिनिटं.
नमस्कार, मी दत्तगुरु सेवा मंडळ दत्तवाडीच्या हिशोब तपासणीचा पदाधिकारी आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. एकोणीसशे पन्नास जसे अध्यक्ष प्रकाश मिश्रा यांनी सांगितलं की एकोणीसशे पन्नास साली स्थापना झालेली आहे मंडळाची. आज यावर्षी पंच्याहत्तरावं वर्ष साजरं होत आहे जोर जोर धूमधडाक्यात. जसं दरवर्षी होतं तसं यावर्षी सुद्धा मुंबईपासून गावापर्यंत सर्वात कमीत कमी एक आठवडा तरी या उत्सवाला सामील असतात. खास करून मुंबईकर येतात, ते कमीत कमी तीन ते चार दिवस स्वतःच्या कामाचा खाडा करून सुट्टी टाकून इथे उत्सवासाठी खास करून येतात. त्या सर्वांचा धन्यवाद, आभारी आहे. असाच उत्सव दरवर्षीप्रमाणे पुढे पण असाच चालू ठेवायचा आम्हाला आहे. आणि इथे महाप्रसाद सुद्धा होतो, त्याला सुद्धा खूप सपोर्ट भेटतो. आजूबाजूच्या गावातून असो किंवा मुंबई मंडळाकडून काही पदाधिकारी आपापल्या परीने ओळखीने सर्व याला सहकार्य करतात. आजूबाजूच्या परिसर परिसरातील असतील किंवा पंचक्रोशीतील तालुका राजापूर तालुक्यामधील असतील, खूप जण गावच्या मंडळातील सुद्धा पदाधिकारी आहेत, ते सुद्धा तिकडे जाऊन प्रत्येकाला कोण चांगल्या परीने व्यावसायिक असतील, राजकारणी असतील यांच्याशी भेटून महाप्रसादासाठी काही ना काही यथाशक्ती देतात. सर्वजण आणतात, मेहनत करतात. सर्व पदाधिकाऱ्यांचे सुद्धा धन्यवाद. सर्वांचं सहकार्य मिळून या कार्यक्रमाला सपोर्ट करतात.
त्यांचे सुद्धा धन्यवाद. आणि काही इथे दुकानदार सुद्धा येतात की काहीतरी या दत्त जयंती निमित्त त्यांना सुद्धा व्यवसाय मिळावा, त्यांचा सुद्धा सर्वांचा सपोर्ट असतो सगळ्या कार्यक्रमाला. आणि महाप्रसादासाठी सुद्धा जे खास करून आजूबाजूच्या परिसरातील देतात, जे काही सहकार्य करतात त्या त्यांचं सुद्धा मंडळाकडून, दत्तगुरु सेवा मंडळ दत्तवाडीकडून सर्वांना धन्यवाद.
हे घे,
बाहेर पडतो.
इकडनं घे. हा, घे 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 घे, लगेच घे. तेव्हा आलं तेव्हा घे. आता लोळतो ना त्यामध्ये.
तर मगाशी बोलल्याप्रमाणे इकडे रुप्रसादाचं टाइम टेबल आहे बघा. सकाळी सात वाजता अभिषेक, पूजा आणि हवन, सकाळी नऊ वाजता महाआरती, दुपारी अकरा ते दोन हळदी कुंकू समारंभ, दुपारी एक ते तीन महाप्रसाद, दुपारी चार ते पाच भजन डोंगर कदमवाडी, सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी दत्त जन्म सोहळा, रात्री आठ वाजता सात ते नऊ दिंडी, रात्री दहा वाजता कोकणचा साज संगमेश्वरी बाज नाटक आहे. तर नक्की या.
जय देव जय
एका जनार्दनी श्री लक्ष ध्यान जय देव जय जय देव जय देव जय गुरु दत्ता
जय देव जय.
सिनियर पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून कॅलेंडरचं अनावरण होत आहे.
जानेवारी पुढे पकडा.
मंडळातील पदाधिकारी कुठेतरी चांगला फोटो काढायचा आहे, कॅलेंडरचं अनावरण. सुरेश कांबळे, जरा फोटो बघा.
तर इकडे काजाचं वगैरे दुकान आहे आणि इकडे आपलं मित्र शाश्वत राहते बघा. चल. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.